नाव सांगा पहिलवान. जितू पैलवान पालदी. दीपक चोरमले पैलवान सिरसाला तांडा. किती वरती? 3000 वरती. चला.
आजार पटेल महाराष्ट्र चॅम्पियन आत या. हो, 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 हो. महाराष्ट्र चॅम्पियन आझार पटेल आखाड्यात या. महाराष्ट्र चॅम्पियन जगदीश राजपूत आपण आत या. यानंतर आपू चौस पैलवान आपण आत या. महाराष्ट्र चॅम्पियन विजय वारा आपण आत या आणि ऋतिक राजपूत पैलवान आपण आत या. महत्वाच्या कुस्त्या लागतात. महाराष्ट्र चॅम्पियन आझार पटेल आपण आत या. महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश रावकर आखाड्यावरती फिरतोय आणि कुस्ती लावल्या जाते. हो हो हो, कुस्ती लावल्या जाते. डबल महाराष्ट्र चॅम्पियन आझार पटेल विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश रावकर हर्षू विरुद्ध हो असा कुस्तीचा सामना होणार आहे.
ए पत्तर रे तर.
आपू चौस आपण आत या.
16.
महाराष्ट्र चॅम्पियन जगदीश राजपूत आपण आत चला. महाराष्ट्र चॅम्पियन विजय वारा आणि उत्तर महाराष्ट्र केसरी ऋतिक राजपूत आपण आज जावा. महत्वाच्या कुस्त्यावरती आहे. आदित्य साबळे हात वरती करा. गणेश भाऊ साबळे यांचा चिरंजीव अन्व्याचा पैलवान भारत माता कुस्ती करणारा सराव करणारा अर्जुन मामा उतरेचा पट्टा आलिमचे हात वरती करा. या भोलेनाथ व्यायामशाळेला सराव करणारा रोहिलागडच्या तालमीतला पैलवान आलिम शेख बदलापूर.